दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडकबाळ येथे सीना नदीला आलेल्या पुरामुळे धनराज पाटील या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झाले आहे. नदीचे मूळ पात्र बदलून शेतकऱ्यांच्या शेतातून पुराचा प्रवाह झाल्यामुळे अक्षरशः पिकाची, धान्याची तसेच वस्तीतील घराची तर कुठे कुठे यंत्रांचीही नुकसान झालेले आहे. शेतातील पीक माती वाहून गेली तर अनेक शेतकऱ्यांचे पीक कुजून गेले आहे. या पूर परिस्थितीची ग्राउंड लेवलला जाऊन आमचे प्रतिनिधी भाग्येश दिवटे यांनी जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. पहा.
तालुका दक्षिण सोलापूर वडकबाळ येथे सीना नदीला महापूर आल्यामुळे प्रचंड असे नुकसान झालेले आहे. आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणात सोयाबीन ते तीन एकरचं शेत होतं, पूर्ण भुईसपाट झालेलं आहे. आणि आमच्याबरोबर बोलण्यासाठी वडकबाळचे शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधू. तुमचं किती एकर सोयाबीनचं शेत होतं?
तीन एकर सोयाबीन होतं आणि दोन एकर मका, पाच एकर ऊस आणि दीड दोन एकर तूर होतं.
हां. हां.
पूर्ण सगळं खराब खराब झालं, खराब झालं.
तुम्हाला अंदाजे किती नुकसान झालेलं आहे?
एक पंधरा वीस लाखचं पण नुकसान आहे.
अं, शेत टोटल तुमचं बारा एकर शेत आहे.
बारा एकर शेत होतं.
बारा एकर शेतामध्ये पूर्ण सगळं भुईसपाट झालेलं आहे. आपण बघू शकता की तुम्हाला शासनाकडून काय अपेक्षित आहे?
काय शासन अपेक्षित आहे तेवढं शासन देत नाही तसं.
हा, म्हणजे कितीपर्यंत तुम्हाला काय वाटते, म्हणजे तुम्हाला नुकसान भरपाई कितीपर्यंत मिळावा, प्रति हेक्टर किती मिळावा?
आता शासन तर प- हे केलंय ना, जाहीर केलंय हेक्टरी प्रमाणे, परंतु तेवढं अपेक्षित नाही आहे सरकार शेतकऱ्याला.
हा, आप ठीक आहे. आपण बघू शकता की आणखीन पूर्णपणे ते म्हशीचं गोठा आहे, गोठामध्ये पण सुद्धा इकडे पूर्णपणे पाणी आलेलं आहे. सगळं जे मशीन आहे पूर्णपणे पाण्यामध्ये भिजलेलं आहे. अंदाजे बघू शकता की तुम्ही किती प्रमाणे मोठ्या नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. आपण आम्ही शासनाला एवढंच विनंती करतो की आपण जास्तीत जास्त यांना मदत करावी असे आमचं पण मागणी आहे, शे- शेतकऱ्यांचं पण मागणी आहे. तुम्ही बघू शकता की पूर्णपणे पाण्यामध्ये गेलेलं आहे पूर्ण शेत शेत बारा एकरांचं शेत आहे. बारा एकर शेतामध्ये यांचं कमीत कमी पंधरा ते सोळा लाख रुपये असं नुकसान झालेलं आहे यांचं शेतकऱ्याची म- म्हणणं आहे. बघू शकता आपण इथं पण बघू शकता, आपण म्हशीपर्यंत जाऊ दाखवू शकतो तुम्हाला. हे बघू शकता पूर्णपणे सगळं चिखल आलंय. पा- आता पूर उसरलेलं आहे. पूर उसरल्यानंतर हे अजून दहा ते पंधरा दिवस असंच राहणार आहे शेतकऱ्यांचे. बघा म्हशी सुद्धा पूर्णपणे चिखलामध्ये आहेत आणि तुम्हाला दाखवू शकता यांचं दहाच एक मशीन सुद्धा आहे, यांचं दोन दहाचे मशीन आहेत, ते मशीन पण आपण दाखवू शकता. बघा तुम्ही जाऊ पण शकत नाही, एवढा मोठ्या पूर ओसरल्यानंतर चिखल झालेला आहे. तुम्ही बघू शकता अंदाजे अं, दहाचं किती नुकसान झाले, आत किती मशीन होत होते तुमचं सांगू शकता का? पाण्यामध्ये गेलेलं आहे. आणि शेती संघाचे जोडधंदा पण पण यांचा व्यवसाय होता. जोडधंदा म्हणजे कुठले कुठले मशीन होते तुमच्याकडे?
आमच्यात तेरा मशीन आहेत.
हं.
डाळ मिल आणि पिठाची गिरणी, मिरची कांडप आणि पॉलिश मशीन, बेसन मशीन, असे भरपूर प्रकारचे मशीन आहेत.
हम्म. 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 हम्म.
ते पण सगळं पूर्ण पाण्यात भिजून सगळं खराब झाले.
अंदाजे किती नुकसान झालं असेल तुम्ही तुमच्या मशीनमध्ये?
मशीन एक तीन चार लाख नु- नुकसान आहे.
तीन चार लाख रुपये.
टोटल मशीनचं कॉस्ट बघितला तर एक दहा लाखाचं मशीन आहे.
हम्म. पूर्णपणे पाण्यामध्ये गेलता का?
पूर्ण पूर्ण सगळं बुडलं होते.
बघू शकता शेतकऱ्यांचा जोडधंदा, त्यांचं पण डाळ मिळचे वगैरे मशीन होतं, ते मशीनचं पण पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. पण तुमचं काय अपेक्षा आहे, पुन्हा ते मशीन ते रिपेअर होऊ शकतं का नाही?
रिपेअर होऊ शकते, परंतु तेवढा खर्च आहे, कॉस्ट.
बघू शकता प- प- शेतकऱ्यापुढे एवढं पण आर्थिक परिस्थिती सुद्धा नाही, पूर्णपणे त्यांना भिजून आले. लवकर लवकर शासनाने यांना मदत करावी अशी.